मिरज पूर्व भागातील बेळंकीसारख्या ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदाच बिगर शेती NA plots उपलब्ध. कुठे? अहो, यशराज पार्क बेळंकी या ठिकाणी. स्वप्न तुमचे, प्रयत्न आमचे. यशराज पार्कची वैशिष्ट्ये: पार्कच्या तीनही बाजूंनी तसंच पार्कमध्ये प्रशस्त रस्ते, ग्रामीण रुग्णालय, पोस्ट ऑफिस, ग्रामपंचायत, रेल्वे स्टेशन पार्कपासून 200 ते 300 मीटरच्या अंतरावर. रयत शिक्षण संस्थेचं हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज, मराठी मुलामुलींची जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी आणि इंग्लिश मीडियम स्कूल सर्व काही अगदी हाकेच्या अंतरावर. यशराज पार्कमध्ये 24 तास स्वच्छ पाणी आणि लाईटची सहज उपलब्धता. सर्व कागदपत्रांसह क्लिअर टायटलसह मोजकेच प्लॉट शिल्लक. तरी गरजू व्यक्तींनी त्वरा करा आणि आजच संपर्क साधा. यशराज डेव्हलपर्स, मुक्काम पोस्ट बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्कासाठी मोबाईल नंबर 8806805577 आणि 9860450972.
बेळंकी हनुमान खिंड रस्त्यावर पडू लागले खड्डे, 6 महिन्यातच निकृष्ट कामाचा नमुना दिसू लागला. पाहूया आमचे बेळंकीतील प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. बेळंकी ते हनुमान खिंड हा रस्ता 4 कोटी रुपये खर्च करून नुकताच पूर्ण झाला आहे. परंतु 6 महिन्यातच या रस्त्यावर डांबर उकरून खड्डे पडू लागले आहेत. अगोदरच सदर ठेकेदाराने उद्घाटनानंतर 1 वर्षांनी काम चालू केले होते. 6 महिन्यातच या रस्त्यावर खड्डे पडून रस्ता उखडू लागला आहे. शिवाय साईड पट्ट्याही मजबूत न करता नुसता चुना लावल्याने काम केले आहे. त्यामुळे भरलेल्या गाड्या साईडला जाऊन रस्ता उकरू लागला आहे. एकंदरीत संपूर्ण रस्त्याचे काम निकृष्ट पद्धतीने केले असल्याचे दिसून येत आहे. या रस्त्याच्या संपूर्ण कामाची चौकशी व्हावी अशी नागरिकातून मागणी होत आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.